तर गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. 2 bhk घर आपल्या रहाटगाव परिसर ITI पाशी. बघू शकता, हे असं घर आहे. हे घर आहे विक्रीला. दोन्ही नवीन कंस्ट्रक्शनमध्ये मजबूत बांधकाम आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये हे घर तयार केलेलं आहे. 2 bhk घर आहे गाईस. तर चला, आपण हे घर कसं आहे तर ते पहिले बघू आपण. तर चला गाईस. गाईज, आपण घराच्या गेटपाशी आल्यानंतर हे बघा, जबरदस्त असं हे लोखंडी गेट तयार केलं आहे चांगल्या क्वालिटीमध्ये. हे घराचं गेट आहे स्लायडिंगवाला आणि इकडेच बाजूला ओपन जागा आहे इथेच आणि इकडे ही गल्ली आहे बाजू मागे. होऊ शकता गाईस, ही अशी गल्ली आहे. चला, आपण आता घराच्या आतमध्ये जाऊ. भरपूर अशी मोठी जागा आहे इथे. आणि हे घर, तर गाईस, घराचा दरवाजा मस्त क्वालिटीमध्ये आहे, मजबूत दरवाजा आहे, स्टाईल वगैरे पण जबरदस्त आहे. बघू शकता घर गाईस, बघू शकता गाईस, हे घर आहे असं. ही रूम आहे, पहिली बेडरूम आहे. वरती झुंबर पण आहे, झुंबर, POP. बघू शकता, सगळं व्यवस्थित काम झालेलं आहे. तर गाईस, इथे आल्यानंतर आपल्याला संडास बाथरूम दिसते. सो बघू शकता काही, हे संडास बाथरूम आहे, शॉवर वगैरे सगळं तयार आहे. आणि इथेच आल्यानंतर इथे वॉश बेसिंग आहे, वॉश बेसिंग आहे. तर गाईस, आपण आता आलो किचनमध्ये. किचन आहे, मॉड्युलर किचन आहे गाईस. बघू शकता, ट्रॉल्या वगैरे सगळं मजबूत A1 क्वालिटीचं हे बघू शकता. हे किचन आहे गाईस. किचनच्या वरती स्टाईल वगैरे पण लागलेलं आहे. हे बघा, हे स्टाईल आहे, खिडकी आहे किचनच्या वरतीच, गॅस ओट्याच्या वरती आणि बाजूला बेसिंग आहे आणि सज्जा वगैरे पण आहे किचनजवळ. आणि यालाच लागून बेडरूम आहे गाईस. बघू शकता, ही बेडरूम आहे. स्टाईल वगैरे सगळं व्यवस्थित मजबूत बांधकाम आहे गाईस. हे असं आहे.
तर चला गाईस, आणि हे किचनच्या बाहेर आल्यानंतर हा इकडे बाहेर दरवाजा आहे, ही लाईन आहे, वॉशिंग एरिया आहे हा इकडे असा. तर चला गाईस, हे असं हे घर आहे गाईस. आता आपण सेकंड बेडरूमकडे जाऊ. आणि इथंच बाहेर आल्यानंतर गाईस तर इकडे साईडने इथे भरपूर असं मोठं स्पेस आहे गाडी वगैरे ठेवायसाठी. आणि इथून असा आपण आता पायऱ्यावरती जाऊ बेडरूममध्ये. रेलिंग लागलेली आहे, रेलिंग पण स्टीलची रेलिंग आहे, जबरदस्त मजबूत आहे. खाली पायऱ्यावर पण स्टाईल लागलेली आहे. आणि इथेच गेल्यानंतर समोर हे वरच्या बेडरूमचा हा दरवाजा आहे. आणि इथे पण मस्त व्यवस्थित मोठी जागा आहे, हे बघू शकता काही मोठा ओपन इथे जागा आहे. इथे वरती स्लॅबवरती जायला मस्त सीडी केलेली आहे, बघू शकता. इथे काच वगैरे लावलेला आहे. आणि हा दरवाजा आहे, इथे बेडरूम आहे गाईस, बघू शकता. हे वरती एक रूम आहे, हे रूम आहे गाईस, बघू शकता. हे एक रूम आहे, खिडक्या वगैरे पण व्यवस्थित आहे. आणि यालाच अटॅच संडास बाथरूम आहे गाईस, बघू शकता. यालाच हे संडास आहे अटॅच. A1 क्वालिटीचं बांधकाम झालेलं आहे गाईस. चला, असं हे घर आहे. असे दोन घर बनलेले आहे गाईस. हे घर आहे. तर गाईज आता मी याची किंमत सांगतो. तर ह्या घराची किंमत आहे गाईस 45 लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे. निगोशिएबल रेट आहे गाईस, कमी जास्त होऊ शकते. जर कोणाला हे घर बघायचे असल्यास तर आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला. तर गाईज कोणाला हे घर हवं असल्यास तर आमच्याशी आम्हाला संपर्क करावा. आमचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल गाईस. चांगलं मजबूत बांधकाम आहे गाईस, चांगलं आहे, A1 क्वालिटीचं. आणि याची जे लोकेशन आहे रहाटगाव ITIला लागून गाईज हे घर आहे. जर कोणाला बघायचं असेल तर आमच्याशी संपर्क करा आणि कोणाला घ्यायचं असेल तरी पण. Okay, bye guys.